A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
श्री रामदास हायस्कूल बेलापूरच्या एकोणीसशे पंच्याण्णव शहाण्णव बॅचकडून वृक्षारोपण उपक्रम. स्मशानभूमीत वृक्षारोपण करून दिला हिरवळ वाढवण्याचा संदेश. अकोले तालुक्यातील बेलापूर गावातील श्री रामदास हायस्कूल माजी विद्यार्थी इयत्ता दहावीच्या एकोणीसशे पंच्याण्णव एकोणीसशे शहाण्णव बॅचने एक अत्यंत स्तुत्य आणि समाजोपयोगी उपक्रम राबवत बेलापूर गावाच्या स्मशानभूमीत वृक्षारोपण करून समाजात सकारात्मक उदाहरण घालून दिले आहे. गावाच्या जडणघडणीत आपले काहीतरी योगदान व्हावे या भावनेतून ही संकल्पना पुढे आली आणि सत्तावीस जुलै रोजी या उपक्रमाची यशस्वी अंमलबजावणी करण्यात आली. या उपक्रमात पुढील बॅच सदस्यांनी सहभाग घेतला. माजी विद्यार्थी बॅचचे अध्यक्ष मुकुंद फापाळे, राजाराम फापाळे, लखन फापाळे, निवृत्ती महाले, गुलाब फापाळे, किसन भोईटे, गोविंद फापाळे, संपत फापाळे, सतीश फापाळे, शशिकांत फापाळे, बाबासाहेब शेवकर, रवींद्र जगताप, रामदास शिंगोटे, प्रमोद फापाळे, काशीनाथ फापाळे, बाबाजी फुलवळे, अनिल शेळके, संजय फापाळे, विकास हुलवळे, रामदास फापाळे, संतोष फापाळे, दशरथ फापाळे. महिला वर्गातूनही उत्स्फूर्त सहभाग मिळाला. सुरेखा भागवत, ललिता सहाने, शोभा पवार, विजया महाले, बबिता शिंगाटे शिंगोटे, सुजाता महाले यांनी उपक्रमात सहभाग घेऊन महिला सहभागाचे सुंदर उदाहरण साकारले. कार्यक्रमानंतर सर्व सहभागी सदस्यांनी वृक्षाची देखभाल व संगोपनाची जबाबदारीही स्वीकारली असून वर्षभरात या परिसरात चांगली हरितपट्टी तयार होईल असा विश्वास व्यक्त केला.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.